40 वर्ष पालटल्यानंतर गरुड, ईगल नावाचा जो पक्षी आहे, 40 वर्ष आपली लाईफ त्याने स्पेंड केल्यानंतर 40व्या वर्षी तो तो कुठेतरी म्हातारा झालेला दिसतो. तो म्हातारा होतो, थकून जातो, वीक होऊन जातो आणि त्या गरुडाची जी चोच असते ती कुठेतरी वाकडी होऊन जाते शिकार करून करून 40 वर्ष. आणि ती वाकडी झालेली चोच आणि ते त्याचे जे पंजे असतात ते कुठेतरी वीक झालेले असतात, ते नवीन शिकाऱ्यांना पकडू शकत नसतात. तो थकलेला, त्याचे पंख जे असतात ते वजनदार झालेले असतात. 40 वर्षानंतर हा गरुड, निसर्गाचा नियम सांगतोय, 40 वर्षानंतर हा गरुड माउंटनच्या शिखरावरती जातो, डोंगराच्या शिखरावरती जाऊन एकटा थांबतो. एकटा थांबल्यानंतर सगळ्यात आधी तो दगडावरती आपली चोच रगडत असतो. चोच इतक्या जोरजोरात पद्धतीने चोच रगडतो, चोच आपली तोडून टाकतो. बघा किती सारा पेन त्याला होत असणार आहे. शरीराचा एक अवयव तो त्या दगडावरती रगडतोय, 40 वर्षाचा गरुड, आणि रगडल्यानंतर ती चोच तोडून टाकतो. काही दिवसांनंतर ती नवीन चोच त्याला फुटते. त्याच नवीन चोचेने तो आपले पायाचे जे पंजे असतात त्याला उपटायला चालू करतो. बघा किती सारा पेन आहे. आपल्या पायाच्या पंजांना तो आपल्या चोचीने उपटायला चालू करतो आणि ते पंजे ते सगळे उपटल्यानंतर त्याला पंजे येतात आणि ते पंजे आणि ती चोच परत एकदा नवीन आल्यानंतर तो आपले जे पंख आहेत 40 वर्ष जुने झालेल्या पंखांना परत एकदा काढायला चालू करतो, परत एकदा फाडून काढायला चालू करतो. 150 दिवस हा गरुड त्या माउंटनवरती असतो, त्या डोंगरावरती असतो, एकटा असतो. आणि इतका सगळा पेन सहन केल्यानंतर 150 दिवसांनंतर हा गरुड वापस दुनियेमध्ये येतो. 40 वर्ष ऑलरेडी जगलेला गरुड परत एकदा त्याला 30 वर्षाचं आयुष्य मिळतं आणि 30 वर्ष परत तो जगतो, परत नव्या एनर्जीने, परत नवीन उम्मीदीने. तर it is all about की तुम्ही किती पेन सहन करायला तयार आहात.